नमस्कार, कशा सगळे लोक? बरी आहेत ना? बघा, मी आमच्या गावात आली होती, आमच्या आमच्या भा- भाभीच्या दुकानामध्ये.
Vipul traders,
तर मी तिथं राख्या घ्यायला आलती. काय भाभी, दाखवा राख्या लगेच. तुम्ही लगेच चांगल्या लगेच राख्या हा ना इकडं बघा. राख्या घ्यायला आलती मी, तर मला कोण दिसलं इथं माहिती आहे का? हो का, राख्या घ्यायला आली, डझनभर राख्या घेती. सगळं भाऊच आहेत माझ्या गावामध्ये. पाहुणं सुरू ना, तर इथं मला सचा भेटला. सचा मला बघून लांब पोहतोय. हो का, हो का, सचा सचा सचा, राखी बांधायची. काय गिफ्ट भेटणार मला आज?
भेटेल भेटेल.
काय नको मला तुझ्याकडून, काय गिफ्ट नको, काय नको मला. त्या तो मला आहे ना नेट देतोय, हेच खूप लय भारी. माझा व्हिडिओ व्हायरल होत्यात, मला वायफाय भेटतो, हे भेटतो. मला तुझ्याकडून काय नको, मला आशीर्वाद दे फक्त. आणि एक तोळा बरं आपलं अंगठी बिंगटी बनवून टाक आपली एक तोळ्याची, ठीक आहे? चला, काही होलसेल दुकान आहे आमच्या गावामध्ये. सगळं काय भेटतंय, चॉकलेट बिकलेट काय असेल ते भेटतंय बघा.
Vipul traders, Vipul traders.
हा, बोलताय का तुम्ही?
बोला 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 की.
बोला की तुम्ही, तुम्ही पण फेमस व्हा की.
नाही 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 आहे.
आपण ह्यांना पाहिलं का? सांगा शिरजी, तुमची हे होऊन द्या. बोला तुम्ही, सांगा काय काय भेटतं तुमच्या इथं.
हा मॅडम इथं आमच्या इथे या.
<laughs> तुमच्या दुकानामध्ये काय काय भेटतंय, दिसतंय का तुम्ही?
खरेदीला सगळे इलेक्ट्रॉनिक्स, लाईट, जनरल, कन्फेक्शनरी, शालेय स्टेशनरी, सगळं काही.
सगळं भेटतंय बघा, होलसेलमध्ये भेटतंय एकदम. बाहेर तुम्हाला महाग भेटेल, पण इथं स्वस्त भेटेल एकदम. ठीक आहे, माझं नाव सांगा. मुंबईची राणी म्हणलं की ते स्वस्त देणार एकदम, कारण की आम्ही लहानाचं मोठं
यांचं चॅनल आहे, फेमस आहे चॅनल.
आहे ना माहिती, कारण की लहानाची मोठी ह्याच गावात झालेली आहे.
हां हां.
ठीक आहे, तर सगळ्यांनी या. चला, आता आपण राखी घेऊया. सचा टुकुर टुकुर देखता क्या? आ जाऊन दे, आपण सचा राखी बांधतो, तो पण व्हिडिओ करणार आहे मी, तुम्हाला नक्की दाखवणार आहे. मला सच्याकडून काय गिफ्ट बिफ्ट काय पाहिजे. ठीक आहे, तू टेन्शन घेऊ नको एका. ठीक आहे, चला बघूया मोरं.